नमस्कार. आज आपण शेवग्याच्या पानांची भाजी बघायची आहे, शेवग्याच्या पानांची. तशी मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. ती साधी, म्हणजे तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं की वेगळ्या प्रकारे पण करता येते. एकच भाजी आपण बऱ्याच प्रकारे करू शकतो. तर ह्या मी दुसरा प्रकार दाखवणार आहे. आणि शेवग्याचा प्रकार, दुसरा प्रकार दाखवायचा म्हणजे शेवग्याच्या पानांमध्ये, शेवग्याच्या शेंगांमध्ये खूप असं म्हणजे व्हिटॅमिन भरपूर, अगदी फायबर आहे, अगदी सगळ्या बाजूने पौष्टिक भाजी आहे. अगदी पातळ होण्यासाठी पण, स्किन छान होण्यासाठी पण, केसांसाठी पण, अशा बऱ्याच गोष्टी. आणि हे सगळे फायदे कळल्यापासून मी ती भाजी मुद्दाम आणते आणि करते. तर जे खातात त्यांनी बनवून खायची वेगवेगळ्या पद्धतीने. आता मध्ये मी मागे सांगितले ते अशी मेथीसारखी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघा. आणि वातावर खूप गुणकारी आहे. हल्ली वात सगळ्यांना सर्रास वाताचं प्रमाण आहे, तर अशांनी तर खाच खा. आता गावाला नसेल तर विकायला भरपूर असते तिकडे. ही भाजी काही मी इथे येऊन केली आहे, गावाला नाही केली आहे. पण सकाळची सुरुवात इतकी छान होते. तिकडे गाई गोठ्याजवळच, मी म्हटलं ना वाडाजवळच आहे गाई गुरांचा. ती गाई गुरं सकाळी सोडली जातात, ती हंबरतात वगैरे छान. आणि तुम्हाला सांगू, आम्ही आहेत आमचं, त्यांच्याकडे गुरुवारला उद्यापनाला मी गेली, त्यांनी तीर्थ दिला, त्याच्यामध्ये गोमूत्र होतं. तर मी म्हटलं बापरे किती गोमूत्र घातले. तर त्या म्हणाल्या अगं हे काहीच नाही, सकाळी गोमूत्र प्यायचं असतं, खूप फायद्याचं असतं, सगळ्या आजारावरती रामबाण आहे. मी म्हटलं गोमूत्र, तर त्यांनी मला ते तांब्याची बॉटल दाखवली, पण ताजं, कधीचं ते विकायला असलेलं गोमूत्र किंवा कधीचं असं नाही. पूर्वीची लोकं उगीच नाही का मजबूत होती, शेणात असायची, गोमूत्र घ्यायची सतत. म्हणे ते मागे मी असं यूट्यूबलाच बघितलं होतं की आजारांसाठी गोठ्यांमध्ये, आजारी माणसांसाठी गोठ्यांमध्ये बेडची सोय केलेली आणि त्या आजारी माणसांना तिथे आणून ट्रीटमेंट देत होती. तिथे त्यांचे राहायचे, म्हणजे गोमूत्राचा वास, शेणाचा वास, ते वातावरण, ती हवा त्याच्यामध्ये त्यांना ठेवलेलं.
म्हणजे असं ते आहे, आता मला नेमकं माहिती नाही, पण मी यूट्यूबलाच ते बघितलं होतं. मग हे जर सगळं फायदे असतील तर खूप छान आहे. आणि ताजं ताजं भाज्या किंवा गावची फळं, आता आंब्यांचं सीझन येईल. आंबा मी तुम्हाला आमचूर पावडर दाखवली. फक्त आंब्यांच्या सीझनमध्ये कच्चे आंबे इतके पडलेले असतात आणि सगळ्यांच्या घरी आंबे असतात, त्यामुळे असे पडलेले असतात. त्यात थोडेसे त्याचं हे सोलून घेतले आणि ते पटापट कापून असेच उन्हात टाकले. ऊन पण भरपूर अंगणात येतो, पटकन ते सुकतात, कडकडीत होतात आणि मग ते घेऊन यायचे, फ्रीजमध्ये ठेवून असे कडकडीत झालेले असेच बाहेर ठेवले तरी काही फरक पडत नाही. पावडर करायची आणि मग ते वापरायची. म्हणजे आपल्या घरच्या आंब्यांची छान. आता तुम्ही म्हणाल की आम्ही जे कोणी कोकणातून बघतात, ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी हे करा असं मी म्हणते. पैशासाठी आपण मुंबईत आलेलो आहोत, पण कोकणाची शांतीसाठी किंवा ऑक्सिजनसाठी आपल्याला अतिशय गरज आहे कोकणातली. अगदी 8 दिवस 4 दिवस शक्य असेल, तुम्ही राहत असाल, तुमचं घर असेल तर छान 15 दिवस असं गावी राहा. खरोखरच शांती आहे तिथे, शांती आहे, ऑक्सिजन भरपूर मस्त. श्वास घेतानाच आपल्याला कळतं की आपण किती मोकळा श्वास टाकतोय. चला भाजी बघूया आपण आधी. आता ही शेवग्याची भाजी मी नुसती पानं काढून, फक्त ही पानं आहेत, पानं काढून ती उकळली पाण्यामध्ये छान अगदी उकडून घ्यायची, अगदी 5 मिनिट तरी उकडायची ती भाजी, कारण ती खूप कडक असते, पटकन नरम नाही होत. मेथीच्या पालकच्या भाजीसारखी नरम नाही होत, ती कडक राहते, म्हणून ती चांगली उकडायची. नंतर छान ते 2 तास आधी मुगाची डाळ मी भिजत घातलेली, 2 तास आधी, जास्त पण भिजत घालू नका, डाळ शिजली नाही पाहिजे आणि मुगाची लगेच शिजते. आणि मग ती उकडलेली भाजी मी ती पूर्ण पाणी पिळून काढून कापली छान. आणि मग नंतर चांगलं 2 कांदे घेतले, कांद्यांवरती छान ती परतली, मिरची कांद्यावरती परतली आणि नंतर मग मुगाची डाळ घातली. तिला छान परतून झाल्यावरती मुगाची डाळ घातली. आणि मग थोडंसं असं जागा करून मी मधी त्याच्यामध्ये थोडं तिखट घालते आहे आणि थोडी मिरची घातलेली आहे आपण, म्हणून तुम्ही तिखट त्या तुम्हाला तिखट हवी असेल तर अशी जरा तिखट करू ना तर खायला छान वाटतं. आणि थोडंसं आलं लसूण घातलं, अगदी थोडं घातलं, हे बघा, जास्त घालू नका पण थोडं घाला, त्याने चव येईल, खायला छान वाटेल, वाटणारच नाही की ही भाजी शेवग्याची आहे. अशी छान करा मस्त, इतकी छान होते ना.
छान परता, छान परतून झाली किंवा आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. खूप हार्टला चांगली आहे, आपलं रक्त पातळ करण्यासाठी. म्हणून रक्त पातळ होण्यासाठी ज्या आपण जे गोळ्या घेतात ना, त्यांनी ही भाजी खाल्ल्यानंतर गोळी नाही घेतली तरी चालेल, फक्त त्याच दिवशी हां, ज्या दिवशी भाजी खाणार, नाहीतर गोळी बंद करा. आपण काही रोज बनवत नाही, कधीतरी बनवली आणि खाल्ली तरी काय हे हरकत नाही. पण अधूनमधून जशी आपण मेथीची पालकची अधूनमधून करतो तशी करायची. काही लोक रोजच पालेभाज्या खातात, तसं अगदी रोजच नको. शेंगा असतात आपल्या आमटीमध्ये, त्याचीही छान सुकी शेंगांची भाजी, छान शेंगांची आमटी, आपण तेही कधी कधी बघू. आता याच्यावरती पाण्याचा छान हबका मारला, थोडंसं झाकण ठेवूया. आता थोडी वाफ घेतली, आता टोमॅटो घालूया, छोटा एक टोमॅटो घालूया. अशा पद्धतीने केल्यावरती काय खायला पण छान वाटेल. टोमॅटो झाला की आपण मीठ घालूया. आता काय आहे ना, भाज्या सगळं आपल्याला खताचं मिळतं आहे, ओरिजिनल आपल्याला काही मिळत नाही. आपण तर जाऊ दे, आपण काही का थोडे दिवस ते खाल्ले तरी चांगलं, पण आत्ताच्या मुलांचं सगळं म्हणजे खाण्यापिण्याचं अगदी सगळं गोंधळ आहे. म्हणून आहे असं काहीतरी मुलांना करून दिलं, त्यांनी खाल्लं तर चांगलंच आहे. हे बघा किती छान भाजी झाली आहे, दिसण्यापेक्षा खायला इतकी छान वाटते तुम्हाला सांगू. आणि आता मी हे तुम्हाला आंब्याचं म्हटलं ना, आमचूर पावडर, आमचूर पावडर टाका मी म्हणते कधी कधी आपण पराठ्यांमध्ये वगैरे लागते. तर हे असे आंबे सुकवलेले आहेत, हे असे सुकवले ना की असे तुटतात ते. <clears throat> मग मी हे थोडे घेऊन थोडे ठेवले आपले, कशात टाकायला होतात, जास्त करून आपण मच्छीतच घालतो. आणि मग ही अशी पावडर केली त्यांची. बघा चाकली ना तोंडावरती चिमटी टाका ह्या पावडरची, अगदी आपल्या आंब्यांचा स्वाद ते. आणि तुम्ही बाहेरची आमचूर पावडर आणून बघा, ती तोंडात टाकून बघा, किती फरक वाटेल तुम्हाला. अशी आमचूर पावडर करून ठेवायची, घरची तर घरची, अगदी ओरिजिनल आंब्यांची. कोकणातून कोण बघत असेल तर खरंच आंब्यांच्या सीझनमध्ये करून बघा.
शेवग्यांच्या पानाची भाजी बघितली, खूप छान होते. खरंच सांगते, खूपच छान होते. तुम्ही करून बघा. पौष्टिक पण आहे, औषधी पण आहे आणि शिवाय चांगली पण लागते अशा प्रकारे केली तर. आता मुगाच्या डाळीच्या बदली तुम्ही दुसरी कुठलीही डाळ वापरू शकता, जी आवडेल ती, पण करून बघा. डाळ फक्त जास्त शिजवू नका, हलकी हलकी ती आता खाताना लागली पाहिजे. नमस्कार. माझी व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येईन. कमेंट करा, कधी काही केलं करून बघितलं तर कमेंट करा. नमस्कार.